कोवळ्या वयातील प्रेम कहाणी, ग्रामीण आणि शहरी मातीचा संगम म्हणजेच बहरलेल्या मनाचं गाणं मन बहरलं. या मधुर आणि शहरी ग्रामीण जीवनाचा संगम दाखवणाऱ्या गाण्याच्या प्रसारणाचा भव्य शुभारंभ स्पीड न्यूज ट्वेंटी फोरच्या सभागृहात पार पडला. स्वामी कृपा क्रिएशन प्रस्तुत पैलवान समर्थ सुनील चौगले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मन बहरलं या गाण्याच्या प्रसारणाचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी संपन्न झाला. किशोर वयातील प्रेम कहाणी, अजूनही ग्रामीण जीवनावर प्रेम करणारी मुलं आणि शहरी जीवनाचा आस असलेलं मन अशा दोन्ही मातीचा संगम, नद्या नाले, हिरवाईने नटलेले डोंगरदऱ्या असं मनाला मोहून टाकणारं निसर्गाचं सौंदर्य ग्रामीण जीवनाची अलगद भुरळ पाडून जाते. रांगडा, पैलवानी, रुबाब आणि प्रेम याचं अनोखं मिश्रण या गीतात पाहायला मिळतंय. मन बहरलं या गीतातून पैलवान समर्थ चौगले आणि श्रीषा पाटील हे दोन नवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीस आले आहेत. सदर गाण्याच्या निर्मात्या सौ विद्या विजयकुमार पाटील, दिग्दर्शक पैलवान समर्थ सुनील चौगले, कॅमेरामन प्रीतम टिळके, रंगभूषा सौ रुपाली सूर्यवंशी, एडिटिंग प्रशांत बिलावडे यांचे अथक परिश्रम आणि म्हसवे ग्रामस्थ तसेच म्हसवे शर्यत शौकीन ग्रुप यांच्या विशेष सहकार्याने गाणं बहरले. त्यामुळे हे गाणं नक्कीच नागरिकांच्या पसंतीस उतरेल. तुम्हालाही जर याची संमिश्र अशी आगळी वेगळी प्रेम कहाणी पाहायची असेल तर यूट्यूबला जाऊन माही ट्वेंटी फोर मराठी चॅनेलला सबस्क्राईब करून या कोवळ्या वयातील बहरणाऱ्या प्रेमाचा आणि गावाकडील रांगडी माती आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊ शकता. या गाण्याच्या प्रसारणाच्या भव्य शुभारंभावेळी निर्मात्या सौ विद्या विजयकुमार पाटील, वरिष्ठ पत्रकार Eknath Patil, casting director Uttam Pawar, art director Suresh Sutar, music director Atul Londhe, कलाकार संजय चौगले, कलाकार रामचंद्र वर्णे, क्रिएटिव्ह डिरेक्टर मंजिरी चौगले, लेखक दिग्दर्शक सुनील चौगले, दिग्दर्शक मोनिका चौगले, आदित्यराज विजयकुमार पाटील यांच्यासह कलाकार समर्थ चौगले, श्रीषा पाटील, भूमी करपे, अथर्व पाटोळे, रुपाली सूर्यवंशी, रवींद्र कामत आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी पैलवान समर्थ चौगले. तर आज आमचं मन बहरलं गाणं रिलीज झालेलं आहे. तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीषा पाटील आणि आज माझे दोन्ही गाणे रिलीज झालेले आहेत, मन बहरलं आणि गाव सुटेना. खरं तर खूपच खुश आहे मी की इतके चांगले शूट पण झाले आणि इतक्या चांगल्या प्रकारे रिलीज पण झालं आणि गायडन्स पण खूप चांगला दिला. प्लस जी टीम होती ती खरंच खूप सपोर्टिंग होती आणि खरंच thank you सगळ्यांना आणि खूप खूप प्रेम द्या आमच्या दोन्ही सॉंग्सला. असंच आशीर्वाद राहू दे सगळ्यांचा. Thank you.